टेंडर नाही, वर्क ऑर्डर नाही, 3 उड्डाणपुलांचे भूमिपूजन ही तर नगरकरांची फसवणूक, माजी नगरसेवक योगीराज गाडे यांचं प्रतिपादन. सत्ताधारी यांच्या प्रयत्नातून DSP चौक आणि सह्याद्री चौक येथे उड्डाणपुलाच्या बांधकामासाठी भूमिपूजन समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. परंतु वास्तविकता अशी आहे की या कामासाठी अद्याप कोणतीही वर्क ऑर्डर जारी झालेली नाही आणि कोणतेही टेंडर देखील निघाले नाही. कायद्याने वर्क ऑर्डर आणि टेंडर निघाल्याशिवाय कोणतेही बांधकाम उद्घाटन समारंभ करणे अवैध आहे आणि जनतेला दिशाभूल करण्याचा प्रकार आहे. आम्ही या गोष्टीचा कडक निषेध करतो आणि संबंधित प्राधिकरणाने त्वरित या बाबींची दखल घ्यावी अशी मागणी करतो. जनतेला खोटी आश्वासनं देणे आणि दिशाभूल करणे हा विरोधकांचा प्रपंच आहे. जनतेची दिशाभूल करणे योग्य आहे का, असा प्रश्न माजी नगरसेवक योगीराज गाडे यांनी रविवारी 4 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता चितळे रोड येथे केला आहे.
खरं आपण पाहिलं तर जे प्रोटोकॉल आहे की ज्यावेळेस वर्क ऑर्डर एखाद्या कामाची टेंडर प्रोसेस पूर्ण होऊन त्याची वर्क ऑर्डर ज्यावेळेस होती त्यावेळेस ती प्रोसेस पूर्ण केलेली मानली जाते आणि त्याच्यानंतरच प्रोटोकॉलनुसार उद्घाटनाचे समारंभ असतील किंवा भूमिपूजन असेल ते केलं पाहिजे असं कायदाच आपल्याला सांगतो. आणि आज जर कलेक्टर सारखे जे पदाधिकारी आहेत किंवा जे इतर पदाधिकारी तिथं उपस्थित होते ते एक जबाबदार व्यक्ती येतं, तर ज्यावेळेस टेंडर प्रोसेस पूर्ण होती, ज्यावेळेस वर्क ऑर्डर पूर्ण होतं त्यावेळेस कामांचे उद्घाटन किंवा भूमिपूजन केले पाहिजे. असं पाहिलं तर आमचे देखील माझ्या वॉर्डात देखील 1 कोटीचे कामं आज प्रोसेसमध्ये आहेत, जे त्याला प्राथमिक मंजुरी मिळालेली आहे, पण आम्ही लोकांची दिशाभूल करून त्याचे उद्घाटन किंवा त्याचे भूमिपूजन करू शकत नाही. ही एक जनतेची फसवणूक असते. आता निवडणुका आलेल्या आहेत विधानसभेच्या आणि ह्या विधानसभेच्या निवडणुकाच्या तोंडावर असे लोकांना भूमिपूजन करून गाजर दाखवणं किंवा दिशाभूल करणं, कारण की वर्क ऑर्डर जर प्रोसेस पूर्ण झाली नाही तर तुम्ही भूमिपूजन कोणत्या आधारित करत आहेत, ही लोकांची क्लिअर कट फसवणूक आहे. कलेक्टर साहेबांनी याच्यावर उत्तर द्यावं, याच्यावर GR काढलं पाहिजे की आता विधानसभा निवडणुकी आलेल्या आहेत, मग असे पाहिलं तर मग खासदार निलेश लंके साहेबांचे अनेक त्यांच्या मतदारसंघात कामं प्राथमिक किंवा प्रोसेसमध्ये किंवा प्रस्तावित आहेत, मग असे उद्घाटन करून लोकांची दिशाभूल सर्व पक्षांना करता येते, पण सर्वजण एक इथं आज इथं सर्व पक्षाचे पुढारी असतील किंवा नेते लोक असतील, कलेक्टर साहेब स्वतः एक जबाबदार व्यक्ती आहेत, तर असं लोकांची वर्क ऑर्डर किंवा टेंडर न होता दिशाभूल करणं योग्य आहे का, हे कलेक्टर साहेब स्वतः यांनी उत्तर द्यावं याच्यावर, कारण की ते स्वतः देखील काल तिथं उपस्थित होते. मग असं असतं तर मग मी देखील कलेक्टर साहेबांना आमंत्रण देतो की आमच्या वॉर्डातील देखील 1 कोटीचे कामं आज प्रोसेस मंजुरीच्या प्रोसेसमध्ये आहेत, त्याला प्राथमिक मंजुरी मिळालेली आहे, पण त्याचे वर्क ऑर्डर किंवा टेंडर झालेले नाही. मग अशा कामांच्या ओपनिंगसाठी तुम्ही भूमिपूजनासाठी देखील या, मग याच्यावर तुम्ही इश्यू ॲड्रेस केला पाहिजे. आणि खरं ह्या नगर जिल्ह्यात 50 लाख लोकसंख्या आहे. या 50 लाख लोकांची दिशाभूल, ज्यावेळेस कलेक्टर स्वतः अशा कार्यक्रमाला हजर राहतात जिथं वर्क ऑर्डर नाही किंवा टेंडर नाही, तर ही 50 लाख लोकांची मोठी दिशाभूल आहे. तर कलेक्टरनी स्वतः या कामाचं स्पष्टीकरण द्यावं आणि नागरिकांना स्पष्टीकरण द्यावं की असे भूमिपूजन करता येतात का? जर असेल तर आम्ही देखील आमचे जे कामं प्रस्तावित आहेत आम्ही देखील त्याचे भूमिपूजन आणि उद्घाटन करू. मग धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.